पारंपरिक पालखीतून मिरवणूक काढत शंभूराजे देसाई यांच्या घरी लाडक्या गणरायाचं उत्साहात आगमन. राज्यभरात सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात लाडक्या गणरायाचं आगमन होत असून राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री आणि सातारचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या घरी देखील आज वाजत गाजत गणरायाचं आगमन झालेलं आहे. या वेळेला पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी पारंपरिक वाद्याच्या निनादामध्ये साताऱ्यातील पोवई नाका येथून पालखीतून मिरवणूक काढत आपल्या कोयना दौलत या निवासस्थानी गणरायाचे विधिवत प्रतिष्ठापना केलेली आहे. राज्यातील जनतेला उत्तम आरोग्य आणि समृद्धी लाभावी, सर्वांनाच भरभराटी मिळावी असं साकडं देखील गणरायाचरणी त्यांनी घातलेलं आहे. तर आपण देखील या गणरायाच्या आशीर्वादामुळेच राज्याच्या मंत्रिमंडळात पोहोचलो आहोत असं म्हणत सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
दरवर्षीप्रमाणे आपल्या घरी थाटामाटामध्ये गणरायाचं आगमन करण्याची परंपरा ही आमच्या देसाई कुटुंबात स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्यापासूनची आहे. स्वर्गीय लोकनेते साहेब मंत्री होते तेव्हा त्यांचं शासकीय निवासस्थान मुंबईमध्ये जे होतं मेघदूत, त्या ठिकाणी असाच थाटामाटामध्ये गणपती यायचा, गणपतीचं आगमन व्हायचं आणि गणपतीचं पूर्ण दहा दिवस तिथं सर्व कुलोपचार धार्मिक विधी करून आणि त्याचं विसर्जन केलं जायचं. सुदैवानं आता पुन्हा एकदा मंत्री होण्याची संधी गणरायानं आमच्या परिवारात मला दिली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी दिली आणि मग आम्ही, माझा परिवार काही मुंबईमध्ये राहत नाही, माझा सगळा परिवार साताऱ्यामध्ये असतो आणि मग आम्ही इथं तो गणेशोत्सव गेले अनेक वर्ष साजरा करतो. आमची प्रथा आहे देसाई परिवाराची, आमची देवाची पालखी आहे, त्या चांदीच्या पालखीतनं आमचा गणपती येतो. सर्व थाटमाट, सर्व लवाजमा हा देवाबरोबर असतो आणि पूर्ण लवाजम्यासह थाटामाटात गणरायाचं आम्ही या ठिकाणी आगमन करतो. घरातल्या आमच्या सगळ्या स्त्रिया त्याचं पूजन करतात, जे मानकरी असतात त्यांचं पूजन करतात आणि आता थोड्याच वेळात आमचे गुरुजी येतील, धार्मिक विधी मंत्रोपचार करून गणरायाची प्रतिष्ठापना केली जाईल. गणरायाच्या चरणी एवढीच माझी प्रार्थना आहे की आम्ही सगळेजण राज्याला पुढे नेण्याच्या दृष्टीनं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. गणरायाचा आशीर्वाद आमच्या महायुती सरकारमध्ये राहावा आणि पुढच्या वर्षी परत एकदा माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाच हा गणेशोत्सव साजरा करण्याची संधी, आशीर्वाद गणरायानं आम्हाला द्यावा अशी गणरायाचरणी मी प्रार्थना करतो.
Bureau report, S B N Marathi, Satara.